नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजना कधी सुरू होईल यासारखे प्रश्न वारंवार विचारण्यात येत आहेत, परंतु महाज्योती पोर्टलवरती गेलो असता अद्याप कोणतेही या संदर्भात अपडेट देण्यात आले नाही आहे. तर काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे ही योजना बंद झाले, परंतु या योजनेसंदर्भात बंद झाले या संदर्भात कोणतीही नोटीस अद्याप पोर्टलमध्ये प्रसिद्ध करण्यात आली नाही आहे. साधारणतः मागील दोन ते तीन वर्षापासून ही योजना राबवण्यात येते, त्यामुळे यावर्षी देखील ही योजना नक्की सुरू होईल आणि याचबरोबर साधारणतः ही योजना जुलै महिन्यामध्ये सुरू होणे अपेक्षित आहे. अकरावीचे वर्ग सुरू झाल्यानंतर ही योजना सुरू होते. तर सर्वच कॅन्डिडेटचं विचारणं होतं की योजना कधी सुरू होईल. साधारणतः जुलै महिन्यामध्ये, जुलैच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ही योजना सुरू होईल. योजना सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर आवश्यक कागदपत्रे, त्यानंतर इतर माहिती या संदर्भात व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आले आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्ही ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.